नमस्कार मैत्रिणींनो, मी नीलम काकुळते नीलम रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे महाराष्ट्रीयन स्पेशल थाळी म्हणजे खापरावरची पुरणपोळी किंवा मांडे. महाराष्ट्रात कोणताही सण साजरा करायचा असला की तो पुरणाच्या पोळीशिवाय पूर्ण होत नाही. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी 1.5 पावशेर चना डाळ एका भांड्यात काढून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला गॅसवर गरम पाणी ठेवलेले आहे. आता ही चना डाळ 2 तर 3 पाण्याने स्वच्छ धुवून शिजवण्यासाठी 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. टाकून पाणी उकळायला लागले की कुकरचे झाकण लावून घ्यायचे. डाळ शिजेपर्यंत आपल्याला आता कणिक भिजवून घ्यायची आहे. 1.5 पावशेर डाळीसाठी मी 2 पावशेर मैदा घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता या मैद्यामध्ये 2 चमच तेल टाकून सर्व मैद्याला हाताने चांगले चोळून घ्यायचे आहे. कोरड्या मैद्याला तेल चोळून घेतले की पोळी ही मऊ आणि लुसलुशीत होते. आता आपण मैद्यामध्ये नेहमीच्या अंदाजापेक्षा मीठ थोडे जास्त टाकून घ्यायचे आहे. कणिकला मीठ कमी राहिले की पोळी तुटायला सुरुवात होते. आता मैद्यामध्ये थोडी हळद टाकून लागेल त्या प्रमाणात थोडे थोडे पाणी टाकून 10 ते 15 मिनिटांपर्यंत कणिक चांगले मळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता कणिक हे अशा प्रकारे तयार झाले पाहिजे. पुरणाची पोळी उत्तम प्रकारे येण्यासाठी कणिक ही फार महत्त्वाची असते. आता आपली ही कणिक 20 ते 25 मिनिटांसाठी बाजूला ओल्या फडक्याने झाकून ठेवायची आहे. कणिक भिजेपर्यंत आपली डाळसुद्धा शिजून तयार झालेली आहे. आता आपल्याला ही डाळ चाळणीमध्ये चाळून त्यामधले सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. हे डाळीचे पाणी आपल्याला आमटी किंवा सार बनवण्यासाठी लागणार आहे. तुम्ही बघू शकता डाळ आपली खूप चांगल्या प्रकारे शिजून तयार झालेली आहे. या डाळीमध्ये आपल्याला पाणी हे अजिबात राहू द्यायचे नाही. पाण्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे निचरा करून घ्यायचा आहे. ही डाळ थोडीशी गार होईपर्यंत आपण आमटी बनवून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर एका कढईमध्ये 2 तर 3 पळ्या तेल टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यात 1 चमच मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यात आपण अर्धा चमच जिरे टाकून घ्यायचे आहे. लगेचच त्याच्यात आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ह्या आमटीमध्ये थोडेसे खोबरेसुद्धा दळून टाकायचे आहे. या आमटीमध्ये आपण जास्त मसाले नाही घातले तरी चालतात. या डाळीच्याच पाण्याला खूप चव असते. आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला अर्धा चमच हळद, 1 चमच लाल तिखट आणि 1 चमच गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाले हे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत आणि याच्यातच आपल्याला 1 तमालपत्र आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर असली की तीही आपण टाकून घ्यायची आहे. आता मी याच्यात थोडेसे गार पाणी टाकून घेते.
गार पाणी टाकून घेतल्यामुळे आमटीला तरीही उत्तम प्रकारे येते. गार पाणी टाकून झाल्यानंतर ही आमटी आपल्याला 2 मिनिटं उकळू द्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला आपण जे डाळीचे पाणी काढून ठेवलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. जर तुम्हाला आमटी ही घट्ट आवडत असेल तर थोडी डाळ चुरून टाकून घ्यायची आहे. मंद गॅसवर ही आमटी आपल्याला 10 ते 15 मिनिटं चांगली उकळू द्यायची आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूला डाळीमध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. 1.5 पावशेर डाळीसाठी मी ही एक मोठी वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. गूळ टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही या डाळीमध्ये गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकतात. गुळाची पोळी ही चवीला खूपच अप्रतिम असते. गूळ हा डाळीमध्ये एकजीव होण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागणार आहेत. त्यामुळे आपण ही डाळ बाजूला ठेवून कणकेपासून छोटे छोटे लोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपली कणिक ही खूपच छान तयार झालेली आहे, अगदी मऊ आणि लुसलुशीत. आता ह्या कणकेपासून आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन हातावर चांगले चोळून छोटे छोटे लोळे भरून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराची पुरणपोळी हवी असेल तेवढ्या आकाराचे तुम्ही हे लोळे भरू शकतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व लोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे लोळे 15 ते 20 मिनिटांसाठी ओल्या फडक्याने झाकून ठेवायचे आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला आता गूळ घातलेल्या डाळीचे पुरण बनवून घ्यायचे आहे. तुम्ही हे पुरण मिक्सरमध्ये सुद्धा दळून घेऊ शकता, पण मी चाळणीने असे चाळून घेणार आहे. पण मिक्सरच्या भांड्यापेक्षा चाळणीने पुरण हे चांगल्या प्रकारे तयार होते. गूळ टाकल्यामुळे या डाळीला थोडेसे पाणी सुटलेले आहे आणि चाळायला अगदी सोपे जाते. आता हे पुरण हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. खूपच घट्ट असेल तर थोडेफार पाणी टाकून मऊ करून घ्यायचे आहे. आपल्या किती पुरणपोळ्या बनतील याचा अंदाजसुद्धा करून घ्यायचा आहे. खापराच्या पुरणपोळीला पुरण हे घट्टही चालत नाही आणि जास्त पातळही चालत नाही. आता मी दुसऱ्या बाजूला आमटीमध्ये खाण्यासाठी पांढरा भात बनवून घ्यायचा आहे. आता मी या पाण्यामध्ये 1 चमच तेल टाकून घेतलेले आहे आणि अर्धा चमच जिरे टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि पाण्याला उकळी आली की लगेचच तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. भात शिजवण्यासाठी पाणी तुम्ही हे तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त प्रमाणात टाकून घ्यायचे आहे, कारण काही तांदूळ शिजायला पाणी जास्त लागते किंवा काहींना पाणी कमी लागते. आता हे उकळायला लागले की आपण लगेचच कुकरचे झाकण लावून घेणार आहोत आणि मंद गॅसवर ठेवून दुसऱ्या बाजूला आपल्याला चुलीवर पुरणपोळी बनवायची तयारी करायची आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला चुलीवर अशा प्रकारे खापर ठेवायचे आहे.
हे खापर मातीचे असते. त्याच्याजवळच आपल्याला पोळपाट लाटणे, आपण बनवलेले लोळे, एका साईडला पुरण आणि एक डिशमध्ये थोडेसे बाजरीचे पीठ टाकण्यासाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. हे खापर आपल्याला चांगले गरम होऊ द्यायचे आहे आणि आता पुरणपोळी बनवायला सुरुवात केलेली आहे. आपण जे लोळे बनवले होते त्यांच्यापैकी 2 लोळे एका पोळीला लागतात. या लोळ्यांचे आपल्याला 2 छोटे छोटे पाते तयार करून घ्यायचे आहेत. दोन्ही पाते हे सारखेच पाहिजे. एका पात्यावरती आपण आता हवा तेवढा गोळा टाकून घ्यायचा आहे आणि पूर्ण काठभर चांगल्या प्रकारे पसरून घ्यायचे आहे. त्याच्यावरच आपल्याला हे दुसरे पाते ठेवायचे आहे आणि वरचे आणि खालचे पाते एकमेकांना चिकटतील अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहे. पुरण बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता ही पोळी हातावर घेऊन अशा प्रकारे हलक्या हाताने फिरवून घ्यायची आहे आणि पुन्हा पोळपाटवर ठेवून अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. सर्व बाजूंनी सारख्या प्रमाणात लाटायचे आहे. लाटताना पुरण निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पोळी लाटताना पोळी न फिरवता आपल्याला पोळपाट हे उचलून फिरवायचे आहे. अशा प्रकारे थोडासा आकार मोठा झाला की आता ही पोळी हातावर घ्यायची आहे. हातावर पुन्हा असे फिरून तिचा आकार मोठा करायचा आहे. जेवढे हातावर फिरवता येईल तेवढे फिरून घ्यायचे आहे आणि अजून थोडी मोठी झाली की आपल्याला हातावर थोडी वरती करायची आहे. हातावर अगदी अलगद धरून बोटाच्या साहाय्याने आपल्याला गोल गोल फिरवायची आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी ही खूप मोठ्या आकाराची झालेली आहे. आता मी तिला अगदी अलगदपणे खापरवर टाकणार आहे. त्याआधी आपल्याला जेवढी मोठी करता येईल तेवढी करून घ्यायची आहे. खापरवर पोळी टाकताना हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी ही खूप छान तयार झालेली आहे. अजिबातच कुठे फाटलेली किंवा तुटलेली नाही. पोळी अलगद फुगायला लागली की अगदी 2 तर 3 मिनिटांनी पोळी अशी उलटी करून घ्यायची आहे आणि पोळीची दुसरी बाजूसुद्धा चांगल्या प्रकारे शेकून घ्यायची आहे. आणि लगेचच आपण दुसऱ्या पोळीची तयारी करायची आहे. पुन्हा त्याच प्रकारे 2 पाते लाटून त्याच्यावर बसेल एवढे पुरण त्यात घालायचे आहे. पहिल्या पोळीमध्ये पुरण थोडे कमी टाकायचे आहे आणि तिचा अंदाज घेऊन दुसऱ्या पोळीमध्ये आपण पुरण वाढवू शकतो. पहिल्या पोळीप्रमाणेच आपण दुसरी पोळीही तयार करून घ्यायची आहे. काही मैत्रिणींना वाटते की पुरणपोळी खूप अवघड असते, पण तुम्ही अशा प्रकारे पुरणपोळी बनवली की ती सोपीच होईल. अशा पद्धतीने तुम्ही एकदा पुरणपोळी नक्की करून बघा. जर तुमच्याकडे खापर नसेल तर गॅसवर एक मोठ्या आकाराची कढई ठेवूनसुद्धा पुरणपोळ्या बनवता येतात. आपण ज्या तव्यावर पुरणपोळी बनवतो त्या पुरणपोळीपेक्षा हे खापरावरचे मांडे अगदी अप्रतिम असतात.
तुम्ही बघू शकता आपली दुसरी पुरणपोळीसुद्धा खूपच चांगल्या प्रकारे तयार होत आहे. पुरणपोळी चांगली येण्यासाठी आपल्याला आधी कणिकच चांगले तयार करून घ्यावे लागते, तेच खूप महत्त्वाचे आहे. आता आपण ही दुसरी पोळी हातावर घेऊन अगदी हलक्या हातांनी दोन्ही बोटांनी गोल गोल फिरवून घ्यायची आहे. जेवढी मोठी बनवता येईल तेवढी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली दुसरी पुरणपोळीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे. फिरवताना मात्र काळजी घ्यायची आहे. पुरणपोळी ही जेवढी बारीक असते तेवढी मऊ आणि लुसलुशीत होते. तुम्हाला जर माझ्या पुरणपोळ्या आवडल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता मी ही पुरणपोळी खापरवर टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पोळी ही पूर्ण खापर भरून झालेली आहे. ही पोळीसुद्धा पहिल्या पोळीप्रमाणे फुगायला लागली की आपण तिला बाजू शिजवण्यासाठी पलटून घ्यायची आहे. आपली पुरणपोळी ही खूपच छान दिसून राहिली. आता आपण अशाच प्रकारे सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला पुरणपोळीची घडी कशी करतात ते सुद्धा सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पोळीची सर्व बाजू दुमडून चांगल्या प्रकारे घडी करून घ्यायची आहे. पोळी ही घडी करायला खूप सोपी असते. प्रकारे मी सर्व पुरणपोळ्याच्या घड्या करून अन्नपूर्णा देवीला नैवेद्य दाखवणार आहे. देवीची मूर्ती अशा प्रकारे पोळीवर ठेवून हळदी कुंकू लावून चुलीमधून एक विस्तवाचा खडा टाकून त्याच्यावर तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणत्याही सणाला पुरणपोळ्या बनवल्या अन्नपूर्णा देवीला नैवेद्य दाखवावा, त्यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. आपण आता ह्या सर्व पुरणपोळ्या व्यवस्थितपणे रचून घ्यायच्या आहेत. प्रकारे पुरणपोळ्या ठेवल्या की त्या मऊ आणि लुसलुशीत राहतात. उन्हाळ्यात आमरसाबरोबर पुरणपोळीची टेस्टही खूपच वेगळ्या प्रकारची असते. जवळजवळ लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आमरस आणि पुरणपोळी म्हटलं की तोंडाला पाणी येते. आपण ही पुरणपोळी दुधाबरोबर, तुपाबरोबर किंवा खीर करून सुद्धा सर्व करू शकतो. आता आपल्याला आमरसाच्या ताटाची शोभा वाढवण्यासाठी ती सुद्धा तळून घ्यायची आहे. भजी कुरकुरीत येण्यासाठी डाळीच्या पिठामध्ये मी 2 चमच तांदळाचे पीठ टाकून घेतलेले आहे. वरून आता एक कांदा कापून घेतलेला आहे आणि 2 मोठ्या अळूचे पानं बारीक करून घेतलेले आहेत. आलं, लसूण आणि जिरं एकत्र करून ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. 1 चमच लाल तिखट थोडंसं हातावर चोळून ओवा टाकून घेतलेले आहेत.
थोडेसे चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही अळूचे पानं अशा जास्त प्रमाणात टाकून भजी नक्की बनवून बघा, तिची चव ही खूपच अप्रतिम असते. आता मी हे पीठ 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देते. भजी करायच्या वेळेस त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि कढईमधून थोडेसे गरम तेलही टाकून घ्यायचे आहे. त्यामुळे भजी ही खूपच कुरकुरीत आणि टेस्टी बनते. भजी करायच्या आधी मी या तेलामध्ये कुरडईसुद्धा तळून घेणार आहे, कारण जर आपण आधी भजी काढून घेतली आणि नंतर कुरडई तळली की ती खुलत नाही. तुम्ही बघू शकता कुरडई ही आपली खूप छान तळून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी सर्व कुरडया तळून घेते आणि लगेचच या तेलामध्येच भजी काढायला सुरुवात करते. तुम्हाला ज्या लहान मोठ्या आकारात भजी हवी असेल तशाच प्रकारची भजी तुम्ही काढू शकतात आणि थोड्याशा मंद गॅसवरच त्या तळून घ्यायच्या आहेत. तेलाचे बुडबुडे कमी व्हायला लागले की समजायचं आपली भजी तळून तयार झालेली आहे. आता तेलाचा चांगल्या प्रकारे निचरा करून आपल्याला भज्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. आणि मी लगेचच दुसऱ्या बाजूला आमरस बनवण्यासाठी आंबे हे गार पाण्यात ठेवलेले आहेत. आपल्याला हे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतानाच थोडे थोडे मऊ करून घ्यायचे आहेत आणि आंब्याचा देठ काढून थोडासा चीक काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण आंब्याची साल आणि कोय वेगवेगळी करून घ्यायची आहेत. आंबे खराब आहेत का नाही हे चांगले बघून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आमरस करणे खूप सोपे आहे. आता ज्या रसामध्ये गुठळ्या आहेत त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायच्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आमरस टाकला की तो एकसारखा घट्टसर तयार होतो. ती 2 मिनिटे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे आणि लगेचच एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला आमरस खूप छान तयार झालेला आहे. बघून तुमच्या तोंडाला पाणी हे नक्कीच आले असेल. आंबे जर थोडेफार आंबट असतील तर तुम्ही त्याच्यात साखर टाकू शकता, पण आमरस हा थोडासा आंबटच चांगला लागतो. दुसऱ्या बाजूला आपली आमटीसुद्धा उकळून छान तयार झालेली आहे. आपला आमरसाचा पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. हा सर्व स्वयंपाक मी आता एका ताटामध्ये सर्व करून घेणार आहे. आपली ही महाराष्ट्रीयन पुरणपोळीची थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा. तो पूर्ण बघितल्यामुळे सर्वांचे धन्यवाद.